लोक तुम्हाला चिल्लर समजतात. लोकांच्या नजरेत तुमची किंमत शून्य, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. स्वतःची किंमत वाढायची असेल तर चार लोकांनी आपल्याला नोटीस करावं, आपण इतरांमध्ये असामान्य दिसावं असं वाटत असेल तर या काही गोष्टी तुमच्यासाठी. नंबर एक, गबाळ्यासारखं राहणं बंद करा. तुमच्याकडे किती ज्ञान असलं तरी समोरच्यावर तुमचं पहिलं इम्प्रेशन तुमच्या दिसण्याचे पडतं. स्वतःला स्वस्थ, निरोगी आणि टॉप नीटनेटके ठेवा. नेहमी स्वच्छ कपडे घाला. आपल्याला बघता क्षणी समोरच्या व्यक्तीला प्रसन्न वाटायला हवं. कधीकधी लोक आपल्या राहणीमानावरून आपली किंमत ठरवत असतात आणि आजकालच्या दुनियेत तर वरवरच्या सजावटीला जास्त महत्त्व दिलं जातं. सजावट म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस मेकअप करूनच जावं असं नाही. स्वतःला फक्त टापटीप आणि नीटनेटके ठेवा, तेवढंही पुरेसं आहे. नंबर दोन, कधी कोणाला घाबरू नका. श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही कुठलेच वाईट काम करत नाहीत, वाईट मार्गाला नाही लागला आहात तर तुम्हाला कोणालाही घाबरण्याची गरज नाही, कारण कोणीही तुमचं काहीही वाकडं करू शकत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही सत्य आणि खरं वागता त्यावेळेस लोकांना हे दाखवून द्या की तुमच्या मनात कुठल्याही गोष्टीविषयी कसलीच भीती नाही. तुम्ही नेहमी सत्य आणि न्यायासाठी कायम ठाम उभे आहात. स्वतःला मजबूत दाखवले तर लोक तुम्हाला मान देणार. भित्र्या माणसाला कोणीही विचारत नाही. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सत्याचा आणि चांगल्या गोष्टीचा मार्ग कधीही सोडायचा नाही आणि सोडला तर कधी कोणाला घाबरून राहण्याची अजिबात गरज नाही. नंबर तीन, नेहमीच प्रत्येक वेळेस जो म्हणेल त्याच्याकडे अवेलेबल राहू नका. कोणी आवाज दिला आणि छोटे मोठे कामे असेल तर लगेच तुम्ही हातातलं काम सोडून समोरच्याकडे धावत पळत जाता आणि मग समोरच्या व्यक्तीला देखील ही सवय होते की त्याच्या प्रत्येक बोलण्यावर तुम्ही त्याच्याकडे धावत जाता, म्हणून समोरच्या व्यक्तीला तुमची काहीही किंमत राहत नाही. आपल्याजवळ नेहमी असणाऱ्या गोष्टीची आपल्याला कधीच किंमत नसते. तसंच माणसाचं आहे. समोरच्यासाठी तुम्ही जितके जास्त अवेलेबल राहणार तेवढा जास्त तुमचा फायदा घेतला जाणार आणि तुमची किंमत कमी होत जाणार. इतरांना मदत नक्की करा, पण स्वतःचा मान ठेवून. नंबर चार, दिलेला शब्द कधीही मोडू नका. इतरांमध्ये आपली इमेज अशी ठेवा की आपल्या शब्दाला मान असेल आणि आपण जेव्हा एखाद्याला शब्द देऊ, वचन देऊ तेव्हा ते तुम्ही मोडता कामा नाही, कारण तुमच्या शब्दाला तेवढा मान असणार आहे. कलियुग आहे असं म्हणतात. इथं खऱ्यापेक्षा खोटे जास्त वावरतात, फसवणूक करणारे जास्त मिळतात. अशा वेळेस आपण इमानदार राहून आपल्या शब्दाला जागणं गरजेचं आहे. जो स्वतःचा शब्द पाळतो तो इतरांच्या नजरेत कायम महत्त्वाचा आणि सन्माननीय असतो.
नंबर पाच, वेळेची किंमत करा, मग ती वेळ आपली असो किंवा इतरांची. इतरांना भेटण्यासाठी आपण ठराविक वेळ दिलेली आहे आणि आपणच त्या वेळेला तिथे हजर नसू, याला काहीही अर्थ नाही. वेळेची किंमत न करणाऱ्या माणसाची वेळही किंमत करत नाही आणि इतर लोकही कधी किंमत करत नाहीत. आपल्या वेळेच्या बाबतीत कायम वक्तशीर राहा, मग ती वेळ इतरांना दिलेली असो किंवा स्वतःच्या कामासाठी दिलेली असो. ज्या त्या वेळेत ते काम पूर्ण करा. वक्तशीर असणारा व्यक्ती प्रत्येकालाच आवडतो आणि त्याचा वेगळा प्रभाव समोरच्यावर पडतो, हे कायम लक्षात असू द्या. नंबर सहा, तुमचं जे काही क्षेत्र असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यात यशस्वी व्यक्ती व्हा. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रात तुमचं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कामाकडे आणि तुमच्याकडे पाहून इतर लोकांना तुमच्याकडून काहीतरी घेण्याची, शिकण्याची इच्छा व्हायला हवी. इतकं तुम्ही तुमच्या कामा क्षेत्रात यशस्वी असायला हवं. तुमच्याकडे ज्ञान आहे, कौशल्य आहे, पण ते तुम्हाला वापरताही येत नाही, जगासमोर मांडताही येत नाही, त्याचा फायदाही घेता येत नाही. यशस्वी होण्यासाठी त्याचा काहीही उपयोग नाही. लोक तुमच्याकडे काय आहे हे बघत नाहीत, तुम्ही किती सक्सेसफुल आहात, तुमचं स्टेटस काय आहे हे पाहतात. म्हणून स्वतःच्या करिअरकडे लक्ष द्या. एक यशस्वी व्यक्ती होण्याचा प्रयत्न करा, लोक आपोआप मान देतील. नंबर सात, स्पष्ट आणि सडेतोड राहा. तुमच्या बोलण्यात आत्मविश्वास असू द्या, स्वतःमध्ये स्पष्ट वक्तेपणा असू द्या. कारण घाबरणाऱ्या आणि दबून राहणाऱ्या लोकांना समाज किंवा समाजातील इतर लोक आणखीन दाबण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आपली मतं ठाम असू द्या. आपल्याला कोणीही पोसायला किंवा भाकरी द्यायला येत नाही, आपण स्वतःच्या मेहनतीचं खातो. आपल्या बोलण्यात स्पष्ट वक्तेपणा असू द्या. कोणालाही घाबरून किंवा दबून राहण्याची गरज नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुम्ही जेवढे जास्त घाबरून आणि दबून राहणार तेवढ्या जास्त तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न होणार. कायम समोरच्या नजरेला नजर मिळवून बोला. तुमच्या स्पष्ट वक्तेपणामुळे लोक तुमच्या वाटेलाही जाणार नाहीत आणि तुम्हाला कमीही समजणार नाहीत.